New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळवण्यासाठी सत्तावीस एचपीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त आणि सत्तावीस एचपीवरील यंत्रमागांना प्रति युनिट एक रुपयाची वीज सवलत निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोरोची येथील कार्यक्रमात बोलताना जाहीर केले. तसेच नगरोत्थान अंतर्गत इचलकरंजीतील रस्त्यांसाठी शंभर कोटी रुपये तातडीने देण्यात येतील, असे सांगितले. जिल्हा प्रशासन कोल्हापूरच्या वतीने कोरोची येथील चव्हाणवाडी येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत महिला मेळावा व महाशिबिरात मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. या प्रसंगी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री हसन मुश्रीफ, नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक, संजय मंडलिक, आमदार प्रकाश आवाडे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेश हाळवणकर, ॲडव्होकेट मनीषा कायंदे, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राजे समरजित घाटगे, माजी खासदार निवेदिता माने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, अशोक स्वामी, मुरलीधर जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातील सरकार हे महिला, कष्टकरी, कामगार, शेतकरी, युवक आणि ज्येष्ठांच्या उन्नतीसाठी झटणारे आहे. मी स्वतः सर्वसामान्य कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री झालो असल्याने मला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची चांगलीच जाण आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकार सातत्याने विविध योजना राबवत असल्यामुळे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज महिलाही कार्यरत आहे. त्याचबरोबर उज्ज्वला गॅस, मोफत घरकुल, लेक लाडकी योजना, पंतप्रधान योजना अशा विविध योजना सुरू केल्या आहेत. केंद्र व राज्यातील डबल इंजिन सरकार महिलांच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील आहे. तसेच कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पुराचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी जागतिक बँकेच्या साहाय्यातून बत्तीसशे कोटींचा प्रकल्प हाती घेतला असल्याचेही मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. खासदार धैर्यशील माने यांनी मागील काही वर्षापासून इचलकरंजीतील यंत्रमाग व्यवसाय विविध अडचणीतून जात आहे. सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त आणि सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागांना प्रति युनिट एक रुपयांची वीज सवलत जाहीर झाली असून त्याची अंमलबजावणी व्हावी. तसेच पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्नही निकालात काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अपेक्षित मदत करावी, अशी मागणी केली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी महिला सबलीकरणासाठी राज्य सरकार विविध स्तरावर योजना राबवत मदत करत आहे.
त्यामुळे या सबलीकरणातून महिलांचे सक्षमीकरण वाढीस लागले आहे. शिंदे सरकार हे महिलांच्या पाठीशी भावाप्रमाणे असून दिल्ली मुंबई भगवे तोरणा महिलांसाठी एकच धोरण यामुळे राज्याची ख्याती दूरवर पसरली असल्याचे सांगितले. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अनेक नद्यांचे पूर पाहिले, परंतु कोरोची येथे महिलांचा महापूर प्रथमच पाहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत देश महासत्ता बनेल असा विश्वास व्यक्त केलाय. तसेच महिलांसाठी शासनाने बचत गटासह विविध योजना राबवल्या आहेत. सरकार भक्कमपणे महिलांच्या पाठीशी असून शेती पाण्याचे वाढते दर रद्द करणे, वस्त्रोद्योगाचे प्रलंबित प्रश्न, पंचगंगा प्रदूषणमुक्त आदी प्रश्न तातडीने सोडवावेत अशी मागणी केली आहे.
आपल्या काही बसेस शहरामध्ये, ग्रामीणमध्ये फिरतात, त्यांना पन्नास टक्के सवलत लागू नाही आहे. आज मी सांगतो तुम्हाला, आज महिला दिनानिमित्त या ठिकाणी जी पन्नास टक्के सवलत एस टीत लागू नाही ती सुरू करण्याचा निर्णय आपण आज या ठिकाणी घेतो. उद्योग मंत्र्यांना माझी सूचना आहे, तुमची मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, तुमचं मला वाटतं पस्तीस टक्के सबसिडी आहे, पस्तीस टक्के सबसिडीची योजना या महिलांना जास्तीत जास्त लागू कशी करता येईल ती आपण करा. राज्यातील दोन कोटी महिलांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी ही क्रांतिकारी योजना आहे महिला सशक्तीकरणाची. या कोल्हापूरचा पूर कायम बंद झाला पाहिजे. इचलकरंजीमध्ये त्रास होऊ नये पुराचा, यासाठी वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून बत्तीसशे कोटी, तीन हजार दोनशे कोटीचा प्रकल्प आपण करतोय. दोनशे पट पाणीपट्टी शेतकऱ्यांना जी लावली आहे त्याला आज इथूनच मी स्थगिती देतो. कुठली वाढ या ठिकाणी शेतकऱ्यांना लागू करता कामा नये. केंद्र आणि राज्य हे मिळून डबल इंजिनचं सरकार काम करतंय. आज देशाला एक जगभरामध्ये नाव लौकिक प्राप्त करून देण्याचं काम या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी केलं.